डॉक्टर, सांगितल्याप्रमाणे सध्या मल्टीफोकल लेन्स आहे, त्यामध्ये जास्त चर्चा असते आणि खूप बारकावे करावे लागतात, तर ते आपण जाणून घेणार आहोत. मात्र लेन्स कशा पद्धतीने काम करतात त्याबद्दल थोडं माहिती.
आता आपण स्क्रीनवर तीन इमेजेस पाहतोय.
हम्म.
डावीकडे मोनोफोकल लेन्सची इमेज दिसतेय, उजवीकडे मल्टीफोकलची इमेज दिसतेय.
हम्म.
थोडंसं झूम करून दाखवलं तर मल्टीफोकल इमेजेसवर छोट्या छोट्या रिंग दिसत आहेत.
हम्म हम्म.
तर आपल्या रेटिना म्हणजे पडद्यावरती फोकस करण्याचं इमेज काम ही लेन्स करत असते.
नक्कीच.
तर मधल्या इमेजमध्ये आपण पाहतोय वरच्या भागामध्ये एकच फोकस निर्माण होतोय. दुसऱ्या इमेजमध्ये मल्टीफोकल लेन्समध्ये दोन इमेजेस तयार होत आहेत, दोन फोकस निर्माण होत आहेत.
हम्म, हम्म.
त्यामुळे लांबचं आणि जवळचं हे आपल्याला दोन्ही बघता येतं.
अगदी.
आणि मल्टीफोकल लेन्स या लेन्समुळे चष्मा न लावता लांबचं, मध्यम अंतरावरचं आणि जवळचं तिन्ही दिसावं अशी रचना केलेली आहे.